नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 27वा, ज्याचं नाव आहे विक्रमराजाचा विवाह, भर्तरीचा विवाह व दर्शन. तर चला मग सुरू करू. शुभविक्रम हा राजा अवंती नगरीत राज्य करीत होता. त्याला सुमेधावती नावाची एकच कन्या होती. सुमेधावती अतिशय देखणी व रूपवान होती. एकदा ती तिच्या वडिलांच्या मांडीवर बसली होती. त्यावेळी तिचे लग्न करावे असा विचार राजाच्या मनात आला. त्याने ही गोष्ट प्रधानाजवळ सांगितली व म्हणाला, सुमेधावती उपवर झालेली आहे, तेव्हा तिच्यासाठी उत्तम व तिच्या रूपाला साजेल असा वर शोधून काढा. त्यावर प्रधान म्हणाला, मला तुम्हाला अशी विनंती करावयाची आहे की आपण आता वृद्ध झालेले आहात, त्यामुळे पुत्र होण्याची काही खात्री नाही. त्यासाठी कन्येसाठी मी जो वर पाहिला त्यालाच आपण राजावर बसवावे व कन्या अर्पण करावी. जावई हा पुत्रवतच असतो. त्याला गादीवर बसविल्यानंतर आपोआपच राज्यव्यवस्था चालू पद्धतीस अनुसरून योग्य रीतीने चालेल व तुमची काळजीही दूर होईल. राजाच्या मनाला ही प्रधानाची युक्ती पटली व राजाने सुमंतक प्रधानाच्या या म्हणण्यास रुकार दिला. तो त्याला म्हणाला, प्रधानजी, तुम्ही यावेळी मला योग्य अशीच युक्ती सांगितली आहे. यासाठी असे करा की हत्तीच्या सोंडेत माळ द्या व ईश्वराच्या संकेताप्रमाणे हत्ती ज्याला माळ घालेल त्यालाच राज्यावर बसवून नंतर त्याचे लग्न राजकन्येशी करून द्यावे. हाच विचार मला चांगला वाटतो. प्रधानालाही शुभविक्रम राजाने सांगितलेली युक्ती पटली. नंतर प्रधानाने मुहूर्तावर राजाज्ञेने एक मोठा मांडव घातला व दरबार भरविला. गावात गुढ्या तोरणे उभारून मोठा आनंदोत्सव चालू झाला. त्यानंतर हत्तीला सजवून त्याच्या सोंडेत माळ देऊन त्याला सोडले. राजा, प्रधान व इतर सर्व मानकरी मंडळी त्यांच्या पाठोपाठ जात होती. सभामंडपातल्या सर्व मंडळीचे अवलोकन करून हत्ती तेथील किल्ल्याजवळ आला व उभा राहिला.
विक्रमासह 8 जण पहारेकरी होते तिथे. त्या सर्वांना राजाने खाली बोलावून घेतले. ते खाली आल्यावर हत्तीने 8 जणांपैकी विक्रमाच्या गळ्यात आनंदाने माळ घातली. हत्तीने माळ घालताच वाद्ये वाजू लागली व सर्वांना फार आनंद झाला. नंतर विक्रमाला मोठ्या सन्मानाने हत्तीवरून मिरवत व वाजत गाजत मोठ्या वैभवाने सभामंडपात आणले. त्यावेळी हा कुंभार आहे असे लोक म्हणू लागले व ही गोष्ट राजाच्याही कानावर आली. नंतर त्याने प्रधानाला एका बाजूला घेऊन सांगितले की हा तर कुंभार आहे अशी लोक चर्चा करीत आहेत. ही गोष्ट जर खरी असेल तर याला मुलगी देणं योग्य होणार नाही. प्रधानही राजाचे बोलणे ऐकून काळजीत पडला. परंतु नंतर दूरवर पाहिल्यावर विक्रमाच्या एका साथीदाराला बोलावून आणले व त्याला एका बाजूला घेऊन त्याच्याजवळ विक्रमाच्या जातीविषयी त्याच्याकडे चौकशी केली. त्यावर तो साथीदार म्हणाला, विक्रमाची नक्की जात कोणती आहे ते मला माहीत नाही, पण त्याला कुंभार म्हणतात. जर त्याच्या जातीच्या लोकांकडे चौकशी केली तर त्याची नक्की जात समजेल. नंतर प्रधानाने कमठ कुंभाराला बोलावून आणले व त्यालाच सर्व विचारले. तेव्हा त्याने प्रधानाला सांगितले की मिथिला नगरीचा राजा सत्यवर्मा, त्याची मुलगी सत्यवती, हिचा हा मुलगा आहे. त्याचा पिता स्वर्गलोकी राहणारा गंधर्व सुरोचन हा आहे. कमठाचे हे बोलणे ऐकून प्रधानाला खूपच आनंद झाला. नंतर तो कमठाला घेऊन राजाकडे आला व राजाला सर्व हकीकत कमठाकडून राजाच्या कानावर घातली. त्यावेळी राजालाही खूप समाधान वाटले. शेवटी स्वतः सत्यवर्मा राजास घेऊन येण्याबद्दल प्रधानाने राजाला सुचविले व त्या गोष्टीस राजाने संमती दिली. मग प्रधान राजाज्ञेप्रमाणे सत्यवर्मा राजाला आणण्यासाठी कमठ कुंभारासह मिथिला नगरीत आला. तेथे आल्यावर तो राजास भेटला. प्रधानाचा सत्यवर्मा राजाने चांगला आदरसत्कार केला. नंतर कमठ कुंभाराने सत्यवर्मा राजाला अवंती नगरातील विक्रमाची सर्व हकीकत सांगितली व सुरोचन गंधर्व स्वर्गाप्रत गेला आहे हेही त्याने सांगितले. नंतर तो राजाला म्हणाला की विक्रमाच्या जातीविषयी तेथील लोकांना संशय येत आहे, तरी तुम्ही आमच्याबरोबर अवंती नगरात येऊन त्यांची संशयवृत्ती नाहीशी करावी. कमठाचे सर्व बोलणे ऐकून घेतल्यानंतर सत्यवर्मा राजाला खूप आनंद झाला. नंतर तो अवंती नगरीला गेला व त्यानेही आपली कन्या सत्यवती हिची भेट घेतली. त्यानंतर मग सर्वांचेच संशय निवारण झाले. नंतर मग विक्रमाचा राज्याभिषेक झाला. पुष्कळ दानधर्म केला गेला व सर्व याचकांना संतुष्ट केले. त्यानंतर आपली कन्या सुमेधावनी हिला विक्रम राजाला शुभविक्रमाने दिली. विक्रम व सुमेधावनी यांचा विवाह समारंभ मोठ्या थाटात झाला. राजा सत्यवर्मानेही शेवटी आपले राज्य विक्रमाला अर्पण केले. दोन्ही राज्यांचा राजा विक्रम झाल्यामुळे भर्तरी युवराज झाला. दोघेही अगदी एका विचाराने राज्यकारभार पाहत होते. तेव्हा सुमंतक प्रधानाने आपली मुलगी पिंगला हिला भर्तरीला द्यावी असा विचार केला व ही गोष्ट विक्रमाच्या कानावर घातली. विक्रमाने लगेच प्रधानाच्या म्हणण्याला होकार देऊन लग्न नक्की केले. त्यावेळी प्रधानाला एका परटाने भर्तरीच्या जातीची चौकशी करावी असे सुचविले. म्हणून प्रधानाने कमठ कुंभाराकडे भर्तरीच्या जातीची चौकशी केली, पण कमठाने आपणास त्याची जात माहीत नाही असे सांगितले. नंतर प्रधानाने हीच गोष्ट सत्यवतीला विचारली. त्यावर ती म्हणाली, हा माझ्या पोटचा मुलगा नाही. नंतर प्रधानाने विक्रमाकडे भर्तरीच्या जातीची चौकशी केली, तेव्हा त्यानेही भर्तरीची जात त्याला ठाऊक नाही असे सांगितले. मी त्याला आपला बंधू मानतो. प्रधानाला तिघांकडूनही भर्तरीची जात कळली नाही, म्हणून त्याने प्रत्यक्ष भर्तरीलाच त्याची जात विचारली. भर्तरीने प्रधानाला आपली सर्व जन्मकथा सांगितली. त्यावर मग प्रधान म्हणाला, जर तू सूर्यापासून जन्माला आलेला आहेस तर त्याला लग्नासाठी येथे बोलव. सूर्य तुमचा पिता आहे, तेव्हा तो नक्की येईल. त्याचे बोलणे ऐकून प्रधानाला भर्तरी म्हणाला, हे काही अवघड नाही. त्यानंतर भर्तरी अंगणात येऊन वर तोंड करून त्याने सूर्याची प्रार्थना केली आणि म्हणाला, मी जर तुझा मुलगा असेन तर माझ्या विवाहासाठी येथे यावे व सर्वांच्या मनात जो संशय आहे तो संशय नष्ट करावा. आपल्या मुलाची प्रार्थना ऐकून सूर्य अवंतीनगरीस मृत्यूलोकात आला. नंतर तो सुमंतक प्रधानाला भेटला व त्याला म्हणाला, तू मनात काहीही संशय न आणता तुझी कन्या भर्तरीला दे. तुला वाटत असेल की नवऱ्या मुलाचा बाप लग्न समारंभास हजर असावा तर त्याविषयी तू अगदीच निष्काळजी राहा. त्याप्रसंगी प्रत्यक्ष देवच जय जयकार करून पुष्पवृष्टी करतील.
राजा विक्रमाचा पिता सुरोचन गंधर्व याला लग्न सोहळ्यास येथे पाठवून देईन, परंतु मी जर लग्नकार्यास हजर राहिलो तर माझा ताप लोकांना असह्य होईल. एवढे केल्यानंतर प्रधानाच्या मनातील संशय दूर झाला व त्याने लग्न समारंभाला सुरुवात केली. भर्तरीच्या लग्नाच्या दिवशी सीमंतपूजनास विक्रमाचा पिता सुरोचन गंधर्व स्वर्गामधून खाली आला होता. सत्यवती व विक्रमाला तो भेटला. विक्रम राजाने त्याच्या पायावर डोके ठेवले. नंतर विक्रमाने सुमंतक प्रधानाला बोलवून घेतले व सुरोचनाची भेट करवून दिली. मग सुरोचन गंधर्व प्रधानाला म्हणाला, तू भाग्यवान आहेस व म्हणूनच साक्षात घृमीन नारायणाचा अवतार असलेला भर्तरी तुझा जावई झालेला आहे. भर्तरी हा प्रत्यक्ष मित्रवरुणीचा म्हणजेच सूर्याचा पुत्र आहे, असे सांगून भर्तरीच्या जन्माची कथा प्रधानाला त्याने सांगितली. मग प्रधानाने पुन्हा त्याच्या पाया पडून आग्रहाने व मानसन्मानाने सीमंतपूजनासाठी मंडपात आणले. त्यावेळी सुरोचन गंधर्व मनुष्यरूपात होता. सीमंतपूजनानंतर वधूवरूंना आशीर्वाद देताना स्वर्गातून देवांनी पुष्पवृष्टी केली. त्यावेळी लग्न मंडपात असणाऱ्या सर्व लोकांनी टाळ्या वाजवून जयघोष केला. तो लग्न सोहळा 5 दिवसपर्यंत मोठ्या थाटात चालला होता. राजाने सर्वांना उत्तम वस्त्रे, अलंकार दिले. वऱ्हाडातील सर्वांची गौरवाने बोळवण केली. विवाह समारंभाचे वेळी राजाने पुष्कळ धन देऊन गोरगरिबांनाही संतुष्ट केले. विवाह समारंभात गंधर्व सुरोचन व सत्यवती व्याही व विहीन म्हणून मिरवत होते. लग्न सोहळ्यानंतर सुरोचन गंधर्व तेथे एक महिनाभर राहिला. त्यानंतर त्याने सर्वांना भेटून त्यांची अनुज्ञा घेऊन तो स्वर्गात आपल्या ठिकाणी गेला. पिंगलेशी भर्तरीचे लग्न मोठ्या थाटाने झाले. नंतर काही दिवसांनी भर्तरीने दुसऱ्याही स्त्रिया केल्या. त्याला एकूण 1200 स्त्रिया होत्या व त्याची पट्टराणी पिंगलाच होती. ते दोघे एकमेकांशी अतिप्रेमाने राहत होते. भर्तरी राजा अशा तऱ्हेने सर्व सुखे यथेच्छ उपभोगत होता व अशीच 12 वर्षे झाली. एके दिवशी शिकारीसाठी भर्तरी अरण्यात जात होता, तेव्हा त्याला सूर्याने पाहिले. तो विचार करू लागला की माझी 2 मुले, एकाचं नाव अगस्ती व दुसऱ्याचं नाव भर्तरीनाथ, त्या दोघांपैकी एकाने तरी ईश्वरप्राप्ती करून घेऊन आपले हित साधून घेतले आहे.
परंतु हा भर्तरीनाथ मात्र कायमच विषयसुखातच रंगलेला आहे व तो आपले कर्तव्यकर्म विसरून गेला आहे. म्हणून यावर काहीतरी उपाय शोधून आपले हित कसे साध्य करू शकेल तेच पाहिले पाहिजे. त्यानंतर भर्तरीचे डोळे उघडून त्याने आपल्या हिताचा मार्ग अवलंबावा म्हणून सूर्य स्वतः भूतलावर आला व त्याने दत्तात्रेयांची भेट घेतली. दत्तात्रेयास सर्व हकीकत सांगितली व आपला हेतू सांगितला. त्यावर दत्तात्रेयांनी सूर्याला सांगितले की तू भर्तरीची काळजी करू नकोस व आता तू आपल्या ठिकाणास जा. मी भर्तरीला नाथपंथी म्हणून तिन्ही जगात त्याला प्रसिद्ध करीन व तुझा मुलगा भर्तरी हा माझ्या आशीर्वादाने अमर होईल. त्याचे जे भविष्य पूर्वीचे सांगितले गेले आहे त्याचप्रमाणे तो होईल, यात शंका नाही. पण आता तू मला जी आठवण करून दिली आहेस हेही चांगले झाले आहे. म्हणून तू आता तुझ्या मुलाची काळजी न करता स्वस्थ चित्ताने जा. यामुळे आता पुढे मला जे योग्य वाटेल तसे मी करेन. इतके सांगितल्यानंतर दत्तात्रेयाने सूर्याची रवानगी केली व आपण मात्र भर्तरीच्या मागे गपचूप जाऊ लागला. भर्तरी जेव्हा अरण्यात शिकारीसाठी गेला होता तेव्हा त्याने आपल्याबरोबर भरपूर सैन्य घेतले होते. चैत्रातील प्रखर उन्हाचे दिवस होते व त्या दिवशी तिसरा प्रहर झाला तरी त्याला पाणी कोठेच मिळेना. पाण्याशिवाय सर्वांचे जीव तहानलेले व कासावीस होऊ लागले. त्या सर्वांनी पाण्याचा खूप शोध घेतला, परंतु पाण्याचा कोठेच तपास लागेना. सर्वजण पाण्याचा शोध करत करत व्याकुळतेने सर्वत्र पडून राहिले. राजाच्या घशालाही कोरड पडली होती व तोही पाणी पाणी करत होता. त्याला बोलावयाचे सुद्धा श्रम होत नव्हते. अशी वाईट अवस्था सर्वांचीच झाली होती. हा सर्व प्रकार पाहून दत्तात्रेयांनी एक मायावी सरोवर निर्माण केले. त्या सरोवराचे अवतीभोवती मोठे मोठे वृक्ष होते व त्या वृक्षांवर फळे व फुलेही होती बहरलेली. गार वारा सुटला होता. पक्षी किलबिल किलबिल करत होते. अशा सुंदर व रमणीय ठिकाणी दत्तात्रय आश्रम बांधून राहताना दिसत होते. पाण्याच्या शोधात फिरत असलेल्या भर्तरीला ते सरोवर दिसले व ते सरोवर पाहताच तो एकटाच पाणी पिण्यासाठी सरोवराच्या काठावर आला.
व पाणी पिणार इतक्यात दत्तात्रय ओरडून म्हणाले, थांब थांब, पाण्याला स्पर्शसुद्धा करू नकोस. तू कोण आहेस, तुझे नाव काय, हे मला अगोदर सांग. राजाने दत्तात्रय स्वामींना पाहिले व तो आश्चर्यचकित झाला. त्याच्या मनात भीतीही उत्पन्न झाली, परंतु तो एक शब्दही तोंडावाटे न काढता अगदी गप्प राहून दत्तात्रयांकडे टकमक पाहत राहिला. त्यावर मग पुन्हा दत्तात्रयांनी त्याला विचारले, तू कोण आहेस, तुझे आई-बाप कोण आहे, तुझा गुरु कोण आहे, हे प्रथम मला सांग व नंतरच पाणी पी. दत्तात्रयांचे हे भाषण ऐकून तो प्रथम त्याच्या पाया पडला व त्याने आपली सर्व हकीकत दत्तात्रयास सांगितली व तो म्हणाला की मी अद्यापपर्यंत गुरु केला नाही. त्यावर दत्तात्रयांनी त्याला सांगितले, ज्या अर्थी तू अजूनपर्यंत गुरु केला नाहीस त्या अर्थी अद्याप तू अपवित्रच आहेस व म्हणूनच तुला कोणी गुरु मिळाला नाही. म्हणून तू या पाण्याला स्पर्शसुद्धा करू नकोस. जर स्पर्श केलास तर हे सर्व तळे आटेल व कोरडे पडेल व तळे जर कोरडे झाले तर मला फार राग येईल व माझ्या रागामुळे तुझे मात्र निष्कारण भस्म होईल. भर्तृहरी म्हणजेच भर्तरीचा अशा तऱ्हेने दत्तात्रयाने धिक्कार केला. तेव्हा भर्तरी दत्तात्रयांच्या पाया पडून प्रार्थना करू लागला व म्हणाला, महाराज, तहानेने माझा जीव व्याकुळ होऊन तो जाण्याची वेळ आली आहे, तरी आपण मला अनुग्रह करून पाणी पाजावे. दत्तात्रय त्यास म्हणाले, माझ्या अनुग्रहास तू योग्य नाही. ब्रह्मदेव व शंकर हे माझ्याकडून अनुग्रह मिळवण्यासाठी खेपा घालत आहेत व असे असताना माझ्याकडून तू अनुग्रह मागतोस, ही गोष्ट कशी घडेल? त्यावर मग भर्तरी दत्तात्रयास म्हणाला, ते काहीही असू द्या, तुम्ही कृपावंत आहात, दया क्षमा तुमच्या अंगी आहे, तरी कृपा करून मला पाणी पाजावे व माझ्या प्राणांचे रक्षण करावे. त्यावर दत्तात्रयांनी त्याला सांगितले की मी तुला अनुग्रह देईन, परंतु तू 12 वर्षे तपश्चर्या करून अनुग्रह घेण्यासाठी योग्य असा हो. दत्तात्रयांचे हे म्हणणे ऐकून राजा म्हणाला, आत्ताच तहानेने माझे प्राण जाऊ पाहत आहे, मग पुढची 12 वर्षाची काय खात्री? यावर दत्तात्रय त्याला म्हणाले, तू मनाचा ठाम निश्चय करून संकल्प सोडलास तर मी तुला पाणी पाजतो, परंतु अगदी विरक्त होऊन संसाराची किंवा कशाचीही आशा न धरता राहिले पाहिजे.
जर ह्या सर्व गोष्टीप्रमाणे वागणार असलास तर तसे सांग. दत्तात्रयाचे सर्व भाषण ऐकून राजाची मती गुंग होऊ लागली व तो विचार करू लागला. शेवटी बराच विचार करून तो दत्तात्रयांस म्हणाला, मी अजूनपर्यंत प्रपंचमुक्त झालेलो नाही. गयावर्जन केल्यानंतर मी पितऋणांतून मुक्त होईल. त्याचप्रमाणे पत्नीला पुत्र झाल्यानंतर तिच्या ऋणांतून मुक्त होईन. पुत्राचे लग्न करून दिल्यावर त्याच्या ऋणांतून मुक्त होईल. आजपर्यंत सर्वांच्या ऋणात मी आहे, तरी त्यातून मुक्त होण्यासाठी 12 वर्षाचा वेळ लागेल व तोपर्यंत प्रपंच करण्यास सवलत द्यावी. वरीलप्रमाणे भर्तरीने म्हटल्यावर त्यास संमती दिली व पाणी पिण्यासही त्यांनी परवानगी दिली, सोबतच अनुग्रहही दिला. त्याच्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवून त्याच्या कानात मंत्र सांगितला व नंतर आपण दत्तात्रय आहोत असे सांगून राजाला ओळख दिली. त्यानंतर दत्तात्रयांनी मायावी सरोवर अदृश्य केले व स्वतः गुप्त झाले. पाण्याशिवाय इतका वेळ तडफड करून व इतका खटाटोप करूनही सर्व काही निष्फळ झाले असे वाटून त्याने दत्तात्रयांची प्रार्थना केली. नंतर मग दत्तात्रयांनी पाणी आणून सर्वांना पाजले. कामधेनूकडून अन्न उत्पन्न करविले. शेवटी राजा व त्याचे सर्व सैन्य जेवण करून व पाणी पिऊन तृप्त झाल्यावर त्याने दर्शन घेतले व तो आपल्या नगरात परत आला. एवढ्यात दत्तात्रयाने भोगावती व कामधेनू यांना निरोप दिला व आपण स्वतःही निघून गेले. आणि या ठिकाणी अध्याय 27वा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय 28 पाहणार आहोत. धन्यवाद.